ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना P C C D A आणि संदीप युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आज शहर आणि जिल्ह्यातील गेल्या अनेक वर्षांपासून अध्यापनाचे कार्य करणाऱ्या शिक्षकांना प्रतिभा सन्मान दोन हजार पंचवीस अंतर्गत विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यासोबत दहावी आणि बारावीच्या एक हजार गुणवंत विद्यार्थ्यांचाही बक्षिसे देऊन गौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर पंकज धर्माधिकारी, संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे हे उपस्थित होते. शिक्षक जीवन गौरव पुरस्कारानं अमिन शहा यांना सन्मानित करण्यात आले. संगीत आणि अभिनय क्षेत्रातील पुरस्कार नंदकुमार देशपांडे यांना प्रदान करण्यात आला. The best coaching teachers अवॉर्डनं हेरनी सरदार यांचा गौरव झाला. दहावी बारावीच्या प्रत्येक क्लासमध्ये प्रथम आलेल्या एक हजार विद्यार्थ्यांना बक्षीस आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
डॉक्टर अविनाश धर्माधिकारी, चाणक्य मंडल नावाचं I
Shah classes Chandori Nashik संचालिका शिक्षक अमिन शहा सरांना आदर्श शिक्षिका पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आले. यावेळी शहा क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षिसे देऊन गौरव करण्यात आला. संदीप युनिव्हर्सिटीचे इंजिनिअरिंग कॉलेजचे डॉक्टर पंकज धर्माधिकारी तसेच नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. संचालक शिक्षक अमिन शहा हे शहा क्लासेसच्या माध्यमातून चांदोरी येथील विद्यार्थ्यांना शिकविण्याचे काम करत असतात. शासनाने अनेक पुरस्कार देखील त्यांना मिळालेले आहेत. क्लासेस संचालक शिक्षक म्हणून प्रथमच जिल्हा परिषदकडून अमिन शहा सर यांना पुरस्कारानं गौरविण्यात आले. गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे, शिक्षणासारखं पवित्र काम सरांच्या माध्यमातून आजवर केलं गेलंय. शहा सरांचे अनेक विद्यार्थी यांचे उच्च स्तरावर काम करत असून कुणी डॉक्टर्स, इंजिनियर, अधिकारी, शेतकरी अशा अनेक विद्यार्थ्यांच्या पाया मजबूत करण्याचं काम अमिन शहा सरांनी केलं आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी शहा क्लासेसच्या संचालक अमिन शहा सरांकडून शिक्षकासारखा एक पवित्र काम सुरू आहे. शहा क्लासेस चांदोरी गाव निफाड तालुक्यातील उत्कृष्ट क्लास म्हणून ओळखले जाते आणि त्यांचे सर्व श्रेय संचालक अमिन शहा सर यांना जाते. यावेळी शहा क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी संचालक अमिन शहा सरांचं देखील तोंड भरून कौतुक केलं. आज त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनी विद्यार्थी, पालक, संस्थेचे आणि सर्वांचे आभार मानले.
एकोणीसशे नव्वदपासून क्लासेस स्टार्ट झाले. शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन याच्यात चांगल्या प्रकारचं होतं. छोटंसं खेडेगाव आहे, दोन विद्यार्थ्यापासून सुरुवात केली. आज वि काही विद्यार्थी वकील आहेत, इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत किंवा काही स्वतःच्या याच्यात बघा व्यवसाय याच्यात करत आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांची मेहनत आहे. खेडेगावातील विद्यार्थ्यांमध्ये गट्स असतात, फक्त त्यांना प्रॉपर माहित मार्गदर्शन जर असेल तर त्यांना ते चांगल्या प्रकारचे ते डेव्हलप होऊ शकतात. तर त्यामुळे माझ्या क्लासमधले जे परिसरातील जे विद्यार्थी आहेत तर ते चांगल्या प्रकारच्या विविध क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती केलेली आहे. आज संदीप फाउंडेशन, त्याचप्रमाणे पी सी सी डी A तर या संस्थेतर्फे मला हा जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. तर त्यामुळे माझे विद्यार्थी पण त्याला याच्यात तेवढेच सहभागी आहेत. माझी पत्नी, माझी मुलं किंवा त्याच्यानंतर क्लासचे मुलं या सगळ्यांचा याच्यात ह्या यशामध्ये माझा सहभाग आहे. सर्वांचे मनपूर्वक.